एकटं केलं मला माझ्याच लोकांनी, खूपच एकटं केलं माझ्याच लोकांनी. समजत नाही माझं नशीब वाईट आहे का मी. नात्याचं गणित एकदा का भावनेत अडकलं ते शब्दातून जोडणं फारच कठीण असतं. कुणाला कितीही द्या, कुणावर कितीही जीव लावा, कुठंतरी काहीतरी कमी पडतंच. वेदना कधीच कमी होत नाहीत, पण हां, ते सहन करण्याची सवय मात्र होऊन जाते. संपली नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा, ज्यांना भेटल्यावर वाटायचं ही माणसं आपल्या आयुष्यभर साथ देणार. वाटलं नव्हतं कधी आयुष्यात ही लोकं सोडून जातील. जी सतत म्हणायची, घाबरू नकोस, मी कायम पाठीशी आहे. मला एकटं राहायला आवडतं, कारण माझ्याशिवाय मला कोणीच समजू शकत नाही. आपण एकटेपणाला नेहमी घाबरतो, पण त्या एकटेपणात आपण बरंच काही शिकत असतो. कोणावर अवलंबून राहून आयुष्यात हर्ट होण्यापेक्षा एकटं राहून आयुष्य एन्जॉय करा. मरणाऱ्याला रडणारे हजार मिळतील, पण जो जिवंत आहे त्याला समजणारा एकही सापडणार नाही. विश्वास हा श्वासांवरही नसतो, पण तरीही आपण लोकांवर ठेवतो. चुकीच्या दिशेने जाण्यापेक्षा एकट्याने राहणं हे नेहमीच चांगलं असतं. या जगात कोणालाही विसरा, पण त्याला विसरू नका जो तुमच्या पाठीशी कायम उभा राहिला आहे. जो जास्त हसतो तोच आतून जास्त तुटलेला असतो. आजकाल प्रेम तुझं आधीसारखं दिसत नाही, तुझी मिठी पूर्वीसारखी घट्ट बसत नाही.